दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी parabhani येथे संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली. त्याचं रूपांतर आक्रोश आणि नंतर आंदोलनात झालं. हे आंदोलन अतिशय शांततेने, संविधानिक मार्गाने सुरू होतं, पण तरीसुद्धा पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलं. या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये एक भीमसैनिक somanathsuryavashi याला न्यायालयीन कोठडी देण्यात आली आणि या न्यायालयीन कोठडीमध्ये एवढं त्याला मारण्यात आलं, मारहाण करण्यात आली की त्याचा शेवटी रविवारी जीव घे-, जीव गेला. तेव्हा ज्या पोलिसांनी ज्यांच्या मारहाणीमुळे या भीमसैनिकाचं निधन झालं त्या पोलिसांवरती हत्याचा गुन्हा नोंदवण्यात यावा असे आमची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तर्फे मागणी आहे. आम्ही याबाबत मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहोत. ही तर प्रमुख मागणी आहे, अन्य मागण्या आहेत. ज्या व्यक्तीने ही विटंबना केली त्याच्यावर त्याला कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि त्याचप्रमाणे त्याचबरोबर हा जो somanathsuryavashi जो निधन झाला, ज्याचा परिवार आज पोरका झाला, त्यांना मदत, या सुद्धा आमच्या मागण्या राहतील. पण सर्वात महत्त्वाची मागणी, लवकरात लवकर ज्या पोलिसांमुळे या भीमसैनिकाचा जीव गेला त्याच्यावरती हत्याचा गुन्हा नोंदवण्यात, नोंदवण्यात यावा.